परळी शहरात हादरवून टाकणारी घटना समोर आली आहे. साधारण 4 वर्षीय चिमुरडीवर रेल्वे स्थानक परिसरात अज्ञात व्यक्तीकडून बलात्कार केल्याची धक्कादायक बाब समोर येत आहे. पीडित बालिका रडत आईकडे आली असता तिच्या गुप्तांगातून रक्तस्राव होत असल्याचे दिसून आले. तात्काळ तिला परळी उपजिल्हा रुग्णालय येथे प्राथमिक उपचार करून अंबाजोगाईतील स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय रुग्णालय येथे दाखल करण्यात आले. प्राथमिक वैद्यकीय तपासणीत गैरप्रकार झाल्याचे स्पष्ट झाले आहे. पोलिसांनी घटनास्थळी पाहणी करून गुन्ह्याचा तपास सुरू केला आहे. आज महाराष्ट्रात घरोघरी लक्ष्मीचे आगमन होत असताना छोट्याशा लक्ष्मीवर झालेला हा अत्याचार अतिशय संतापजनक आहे. प्राथमिक अंदाजानुसार हा घृणास्पद प्रकार रेल्वे स्थानक परिसरात झाला आहे. काही दिवसांपूर्वीच परळी रेल्वे स्थानक परिसरातून एका तरुणीला फूस लावून नेऊन तिच्यावरही अत्याचार करण्यात आला होता. त्यामुळे रेल्वे स्थानक परिसर हे संवेदनशील परिसर म्हणून सध्या समोर येत आहे. रेल्वे police व परळी पोलिसांनी परिसरात कडक गस्त घालून अशा विकृत प्रवृत्तीच्या गुन्हेगारांवर तात्काळ लगाम घालावा अशी मागणी स्थानिक नागरिक करत आहेत. लहानग्या चिमुरडीवर घडलेली ही घटना माणुसकीला काळीमा फासणारी आहे अशी भावना परिसरातून व्यक्त होत आहे.